विचारलं पण नाही.
चला मित्रांनो, आज भाजी आणण्यासाठी आपण, माझी बहीण आलेली आहे आणि माझ्या सोबत माझी बायको पण आज आहे. आणि भाजी कोणती? कोणती भाजी? गिदवडाची भाजी, वेलींची भाजी. जर करवंद पिकले असतील तर करवंदे ते पण दाखवू. हे बघ, लाजतात कशा. या भुजनी कराय चापेट टाकून पळाले लोक. ते भुजनी केले इकडं आणि हे चापेटच. हा, हे चाप, याला चाप सांगता.
एवढे दाखवून आणले
आता आम्ही हे रानात घुसतो.
इकडं.
हे भरपूर भाजी असेल आता. आणि तुम्हाला दाखवतो कशी भाजी भेटत ती.
नको दाखवू.
हे जंगलमध्ये दाखी, तू लगेच दाखीन बाबा. हे कंडोळीचं झाड आहे. हात उपरल्या याला चोळायचं, बेस होतं. हे बघा, असं यायला राहतं आणि ती भाजी वरतं चढतं आत्ताच. आणि पावसाळा लागला तर मग त्याला लगेच पाना होता, त्याच्यामुळे ते खायला नाही. ही भाजी खायला तास. हे बघ सोनी, काय यो. हा बघा, हा हे वेल आहे. थांब, मोडू नको ना हो, थांब जा. हा मोड आता, चल दिसत आता माझ्यात. यो एल हे एवढे साचलं. असा काट्या मोठ्यात हिंडायला लागायचं तेव्हा ती भाजी भेटत आहे. ती बघ, ती बायको हिंडायला लागले. इकडे ये जोरे, इकडं ये बाई. येल पक्का मोठा आहे. एक भेटलाय मला, यो भेटलाय. यो यो बघा, आता नाही क्लिअर. वेल बघा, यो याला सुद्धा वेल. आणि हा भेटला ना मला इथे एक आणि त्याच्या मुंग्यात यो जे येल. आता बायकोना एक येल नाही ना, ते ना सासायला भरपूर. ते हे काड्या मोठ्यातच भेटतं ना. सविता, भेटलं का तुला? सविता, ये, आम्ही इकडं आहोत. या बावडी गचड नाही तर नाही भेटत. अयो, आणि हा ऊन लागत त्या वेगळा आणि त्या ती भाजी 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 खायला. ही भाजी नाही खाला. इकडं पाखरात व हे जाळीत भरपूर भाई. हे बघा, एवढे एवढे अडचण आहेत आता ते. हे बघा.
सोनी भेटला, पक्का मोठा आहे. ह्यो येलाय आणि तो पक्केवरती गेलाय. पक्केवरती गेलाय ना ह्यो, पक्का मोठा झालं. यो बघा. यो. येल, यो बघा, येल. गेलं ये वरतं ते. किती किती वरती गेला, यो नाही भेटणार. अशा पक्क्या अडचणीमध्ये जाऊन, एकदम गचड्यांमध्ये जाऊन ती भाजी भेटते. त्याच्यामुळे ती खायला एकदम चविष्ट. बायको कुठं राहिली? ती तिकडे राहिले. <laughs> ये कसा कसा दिसताय हे जंगल, नुसता हवेशीर. हे इथे पण कोणतरी मोडून नेले. हे बघा, मोडून नेले कोणतरी. ही बघा कशी आतमध्ये आहे. ही बघा, ही भाजी. ही भाजी यालाच भाजी सांगतात नी. ही बघा, एवढे आतमधून काढायला लागते ती. अजून एक आहे, ही ती वरती गेले. ही बघा, ही ती नेले मोडून कोणतरी. मोडून नेले ती. कुठं मोडलं रे? ही एक आहे वरती. ही कुठं गेली रे? ही इथे एक आहे. ही एक. ही बघा. ही वेलाची भाजी. आणि अजून ही एक आहे इथं. सविता, इकडे ये ना, इकडे भरपूर आहे. ही नाही भेटल. ही भरपूर वरती आहे. ही बघा, एवढ्या वरती जाऊन ही भेटली. यार लांब. तेवढ्या याच्यात जाऊन येतीन भेटल्या. आता बायकोने किती शोधल्यात बघू. सविता, सोनी, कुठे गेला तुम्ही? इकडे येता का? इकडे येता ना? या मग, घ्या भाजी. आंबा भाजलाय व. ए, आंबा भाजलाय, आंबा भाजलाय.
पिकत आता झाला सीझन सुरू. आता भाजी काय सुरुवात नाही करून दे, पिकतील, लाल लाल झाली ना भाजी. काही सोपं नाही गवसायला, बेकार लागत गवसायला. येऊस भेटला का नाही खुद? ही असे कचरण राहते, याच्यात गवसा लागत आहे. ही भाजी, अरे ही भाजी गरम झालाय ना. हे आमचं आंब पण हे वर्षी नाही बाजलं काहीच. अरे आता चाललो घरी. आता दोन तीन आंबा खायचा आणि घरी सुटायचा. आल्या का? चांगली वाट ना या बुन लागत. इकडून आला एक शेट आणि एक कुठं बाय? इकडं नाही माल निघाल तू, इकडे ये, इकडे ये. ही बघा मित्रांनो भाजी दरी आहे तीन पाणी दे आता. आणि या पसाय पाना भाजी करायला. <laughs> इकडे निघ. तू कोठून घुसले? हा ये, भिऊ नको आता काय बोबाच. सोने कोण आले? ये आंब्या होता डायरेक्ट. हा, आता आम्ही घरी चाललो आणि आता आंबा पाडतो थोडं. बाकच बाजलं, एकच बाजलाय आंबा. कुठं करबुडला?
खरबुटला आंबा.
हा.
आणि हे बघ ना इथं.
मग काय तसं झालं आंबा. हे बाजलं, सगळ्यात गोड आंबा आहे हो.
बाजला बघ.
आणि ती बायको आली.
अरे देवा, ते काय भाजी आणली होती.
म्हणजे डॉक्टरीन बायको आली. मग दाखव भाजी केवढी. हा सईदा, आपले दोन गाच्या ते ये ना एकले ना आले तेवढी. दाखव बघू कोणी झाली आता. आता ही झाली भाजी. आता घरी जाऊन बनवायची. आता आंबा पाडता का? पाडा मग, पाणी पिवा गरम गरम पाणी. या वर्षी सगळं आंबा असं झालं या आंब्याचं, म्हणजे आहे चांगला एकदम गोड, पण सगळंच खरबुटलं झालं. आता उबाड धोबाड खोबाड.
हे पण करीत झालं.
पक्का खोबड झालं सगळं.
हे बघ ना इतकं उडत.
हे बघा, बारकं बिरकं खोबडे झाले, मग काय रोग झाला का?
करीत नाही बघ ना इतकं.
हा?
काय माहिती.
दे ना. एक पान दे आपल्याला.
हे बघा, आणि त्याजवळ त्याचं सेक्युरिटी गार्ड.
तिकडे कडू पाडला.
त्याच्या सेक्युरिटी गार्ड आहे त्याने त्यांचा हे राहण्याची सोय त्यांची तोटकांची. माकोड सांगतात आमच्या तोटूक सांगतात हे. आणि फक्त हे तोटुकात नाही नुसतं आंब हात पुरेल सगळं आंबात. हे हे आंबाने आंबा बाजलं
पाड ना.
फार किती न किती. चला, झाली भाजी गोळाहून आणि एवढं गेलं आंब. चला, टाटा बाय बाय, आता भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये.